न तळता न साखरेचा पाक करता चला तयार करूया रवा चुरमा लाडू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एका परातीमध्ये रवा घेते आहे. तर हा रवा मीडियम साईजचा आहे, जास्त जाडही नाही मिळत आणि जास्त बारीकही नाही मिळत. तर तीन कप रवा मी इथे घेतलेला आहे. आता यामध्ये मी घातलेला आहे चिमूटभर मीठ. मिठामुळे छान अशी चव येते. आता इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे, त्यातलं चार चमचे तूप आपण इथे मोहनमधून घालणार आहोत. तर इथे चमचा जो आहे तो थोडा मोठा आहे, मोठ्या चमच्याने मी चार चमचे तूप घातलेलं आहे. आता हे तूप जे आहे ते सगळ्या रव्याला लागलं पाहिजे असं आपल्याला मस्त चोळून चोळून घालायचं आहे, म्हणजे मोहन जे आहे ते सर्वकडे व्यवस्थित पसरलं पाहिजे. तर एक दोन तीन मिनटं मी चांगलं ह्याला चोळून घेतलेलं आहे. आता यानंतर एक कप दूध घेतलेलं आहे. हे दूध जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून थंड केलेलं दूध आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर इथे करू शकता, पण पाण्याचा वापर केल्याने लाडू जो आहे तो स्वादिष्ट बनत नाही. दुधाचा वापर केल्याने लाडू स्वादिष्ट बनतो, पण तो जास्त काळ टिकत नाही. पाण्याचा वापर केल्याने लाडू जास्त काळ टिकतो. जर तुम्हाला थोड्या दिवसांकरताच हे बनवायचं असेल तर मग दुधाचा वापर करा. तर इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. सुरुवातीला मी एक कप दूध घेतलेला आहे. तर दूध थोडं थोडं करून लागेल तसंच आपण ह्यामध्ये घालणार आहोत, कारण ह्याचं जे आपण पीठ तयार करणार आहोत ते घट्ट तयार करायचं आहे. रवा जो आहे तो घट्टसर भिजवून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे दूध जे आहे ते थोडं थोडं करून घाला आणि व्यवस्थित मळून मळून घ्या, म्हणजे मग मस्त असं पीठ तयार होईल. तर बघा रव्याचं मी मस्त असं पीठ तयार करून घेतलेलं आहे, चांगला गोळा स्मूथ तयार करून घेतलेला आहे. आता एवढं पीठ तयार करताना मला सव्वा कप दूध लागलेलं आहे. आता हा गोळा जो आहे तो आपण झाकून ठेवूया अर्धा तास. अर्धा तासामध्ये रवा जो आहे तो छान फुललेला आहे आणि पीठ बघा मस्त असं फुलून आलेलं आहे. आता ह्याचे समान चार भाग आपण करूया. समान भाग केल्यानंतर ह्याचे चार गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा रवा किती मस्त असा फुललेला आहे. तर दुधामुळे हा लाडू जो आहे तो एकदम स्वादिष्ट लागतो. तर आता ह्याचा गोळा आपण तयार केलेला आहे. असे चार गोळे आपण तयार करणार आहोत. तर इथे मी चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे बाजूला ठेवूया. ह्यातला एक गोळा घेऊ आणि ह्याची पोळी लाटून घेऊ आपण. पोळी लाटायची म्हणजे मग ती पातळ लाटायची नाही आहे, तर पराठ्यासारखं जाड ठेवायचं आहे आपल्याला हे. तर आता इथे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर थोडीशी जाड ठेवलेली आहे पराठ्यासारखी बघा. आणि आता हा फोर्क घेतलेला आहे, काट्याचा चमचा घ्यायचा आणि ह्याला असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे मग ही जी पोळी आहे ती फुलणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोळी जी आहे ती चांगली शेकली जाईल.
आतपर्यंत. तर आता ह्याची जाडी बघा, इतकं जाड मी ह्याला ठेवलेलं आहे. आता इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तूप घालते एक चमचा आणि ही पोळी जी आहे ती आपण मस्त अशी दोन्ही साईडने खरपूस शेकून घेणार आहोत. पण गॅसची आच जी आहे ती अगदी मंद आच ठेवायची आहे आणि मंद आचेवर मस्त ह्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना पोळीला काळे डाग पडणार नाहीत याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आता मी मस्त ही पोळी उलट-सुलट करत भाजून घेणार आहे. तर सतत उलट-सुलट करत राहायचं म्हणजे मग ती एका साईडला काळी पडणार नाही. बघा या पद्धतीने त्याचे काठ देखील मस्त असे शेकून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने समान अशी पोळी शेकली गेली पाहिजे, म्हणजे रवा जो आहे तो चांगला असा मस्त भाजून निघाला पाहिजे. तर या पद्धतीने मी ही पोळी जी आहे ती अशी मस्त भाजून घेतलेली आहे. भाजून झाल्यानंतर ह्यावर वरून तूप घालायचं आणि पुन्हा व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. अगदी ही प्रोसेस जी आहे ती मंद आचेवरच आपल्याला करायची, म्हणजे पोळी जी आहे ती छान अशी शेकली जाते. बघा मस्त अशी शेकली गेलेली आहे ही पोळी. तर याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या आता करून घेणार आहे आणि ही पोळी बघा मस्त अशी भाजून झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये आपण ह्याला काढून ठेवूया. उरलेल्या तीन पोळ्या याच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. तर इथे ह्या पोळ्या ज्या आहेत त्या आता मी मस्त अशा भाजून घेतलेल्या आहेत. पहा किती सुंदर, अगदी बिलकुल ह्याला काळे डाग येता कामा नयेत असे ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तीन पोळ्या मी थोड्याशा पातळ लाटलेल्या आहेत, पहिली पोळी थोडीशी जाड लाटली होती. तर आता ह्या थंड करून घ्यायच्या पूर्णपणे. थंड झाल्यानंतरच ह्याचे तुकडे करायचे आहेत बारीक बारीक. तर या पद्धतीने मी सर्व तुकडे करून घेते पोळ्यांचे. एरवी चुरमा लाडू तयार करताना आपण मुटके तयार करतो आणि ते तुपामध्ये तळून काढतो, तर तसं न करता आपण इथे कमी तुपाचा वापर केलेला आहे. कमी तुपामध्ये पण मस्त असा चुरमा लाडू तयार होतो. आता ह्या पोळ्यांचे आपण तुकडे करून घेतले. आता मिक्सरमध्ये घालून ह्याचा चुरमा तयार करून घेऊ आपण. तर बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी हे बारीक वाटून घेतलेलं आहे. बारीक वाटल्यानंतर ह्याला चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला एकसमान चुरमा मिळतो. जर तुम्हाला चाळायचं नसेल तर तुम्ही असाच हा चुरमा घेऊन त्याचे लाडू तयार करून घेऊ शकता. पण इथे मला बारीक चुरमा हवा आहे, त्यामुळे मी चाळून घेते आहे. तर चुरमा बारीक असेल तर लाडू छान बनतो, त्यामुळे मी इथे चाळूनच घेते आहे. तर ही प्रोसेस तुम्ही कट करू शकता, डायरेक्ट तुम्ही ह्याचा लाडू तयार करून घेऊ शकता जर तुम्हाला जाड चुरमा पण चालत असेल तर. तर इथे मी या पद्धतीने सर्व हे करून घेते. उरलेला जो चुरमा, जाड चुरमा आहे तो सुद्धा पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्यायचा. असं करत करत बघा इतका चुरमा शिल्लक राहिलेला आहे, हा जाड आहे, हा सुद्धा तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता, पण मी बाजूला करून ठेवते.
तर आता हा मस्त बारीक चुरमा आपल्याला इथे एकसमान असा चुरमा मिळालेला आहे बघा. अगदी बारीक रवा जसा असतो तसंच हा चुरमा तयार झालेला आहे. आपण रवा भाजून घेतो तेव्हा तो थोडासा कडक असतो, पण हा चुरमा जो आहे तो एकदम सॉफ्ट आहे. ह्याचे लाडू खूप छान बनतात. तर आता चुरमा आपण बाजूला ठेवून देऊया आणि इथे मी घेतलेला आहे तूप. तर अर्धा कप तूप जे होतं त्यातलं शिल्लक राहिलेलं तूप आपण इथे वापरलेलं आहे. आता ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपण इथे थोडेसे भाजून घेऊया. तर दोन चमचे मी बदामाचे काप घेतलेले आहेत, दोन चमचे काजूचे काप घेतलेले आहेत आणि दीड चमचा मी पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स किंवा सुकामेवा जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कसाही कुठलाही वापरू शकता. सुकामेवा जो आहे तो काही सेकंद आपण ह्यामध्ये फ्राय करून घेतला. यानंतर हा जो चुरमा आहे तो सुद्धा आपण पुन्हा एकदा भाजून घेणार आहोत, कारण ह्यामध्ये काही कच्चेपणा राहिला असेल तर तो निघून जाईल आणि म्हणून चुरमा जो आहे तो आपण एक पाच ते सहा मिनटं चांगलं ह्याला मस्त असं भाजून घेणार आहोत ह्या तुपामध्ये. हाताला बिलकुल आराम न देता इथे सतत ढवळत मी हा चुरमा जो आहे तो छान असा भाजून घेते आहे. थोडासा ह्याचा रंग बदलेपर्यंत आपण ह्याला मस्त असं भाजून घेऊया, म्हणजे मग आपला जो लाडू आहे तो एकदमच स्वादिष्ट तयार होणार आहे. तर इथे थोडासा रंग बदललेला आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत मी हा चुरमा मस्त असा भाजून घेतलेला आहे. आता एका परातीमध्ये आपण ह्याला काढलेला आहे. आता यामध्येच आपल्याला साखर मिसळायची आहे. तर इथे मी दीड कप साखर पिठी साखर घेतलेली आहे. तर ही पिठी साखर पण तुम्ही घरीच तयार करायची. मिक्सरला साखर जी आहे आपली मोठी साखर ती बारीक करून घ्या, म्हणजे मग पिठी साखर जी आहे ती मस्त तयार होते. चाळून घ्यायचं. घरी तयार केलेली पिठी साखर आपण वापरल्याने त्याची चव आणखीन वाढते. यानंतर मी अर्धा चमचा इथे वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स केलेली आहे आणि ती आपण इथे वापरलेली आहे. आता अर्धा कप तूप आपण इथे घेतलेलं आहे. एक चमचा तूप शिल्लक होतं अगोदरचं आणि अर्धा कप तूप आपण ह्याला गरम करून घेणार आहोत. चांगलं ह्याला गरम करून घ्यायचं आणि गरम गरमच तूप आपण ह्या रव्यामध्ये घालायचं आहे आणि तूप जे आहे ते आपण लागेल तसंच इथे वापरणार आहोत. सर्व तूप एकदाच घालू नका, अंदाज घेत घेत थोडं थोडं तूप घाला. तर मी इथे तूप घालते, मिक्स करून घेते, पुन्हा तूप घातलं, पुन्हा मिक्स करून घेतलं, असं केलेलं आहे. आता हे सर्व तूप मी इथे घातलेलं आहे कारण हे सर्व तूपच आपल्याला लागणार आहे. तर आता हाताने व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तूप घातल्यानंतर ह्याचा लाडू वळतो की नाही ते पाहायचं आणि जर आवश्यकता वाटली तर मग ह्यामध्ये थोडं तूप तुम्ही अजूनही वाढवू शकता. तर इथे मला हे बरोबर वाटते. आता ह्याचा आपण लाडू वळून पाहूया. जर लाडू वळला तर मग काही आवश्यकता नाही आहे तूप घालण्याची.
तर हे आपल्यावर अवलंबून आहे की आपल्याला किती तूप ह्यामध्ये घालायचं आहे. तर इथे व्यवस्थित हा लाडू वळतोय, मस्त असा लाडू तयार झालेला आहे. तर तूप आणखीन घालण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे याच पद्धतीने मी दुसरा आता लाडू तयार करून घेते. अगदी मस्त लाडू हे वळतात आणि मस्त असे सॉफ्ट तयार होतात. तर चुरम्याचा अगदी मऊसूत असा Rava ladoo इथे आपण तयार केलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे लाडू आता इथे तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यात अडतीस लाडू मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.